नमस्कार, TV Desh Darpan मध्ये आपलं स्वागत. मी तनुश्री. आता बघूया सविस्तर बातमी.
सेवालाल महाराजांची जयंती जी आहे ती मोठी हर्षोल्लासामध्ये रायपूर हिंगणा येथे साजरी करण्यात आली. डीजेच्या निनादामध्ये घोडे, संदल आणि बंजारा समाजाची वेशभूषा धारण करून मुली, तरुणी, महिला मोठ्या उत्साहामध्ये ह्या पालखीमध्ये बाबाच्या सहभागी झाले होते. ही पालखी जी आहे महाराजांची हे रायपूर गावाला प्रदक्षिणा घालून हिंगण्याच्या शिवाजी चौकापर्यंत पोहोचली होती आणि तिथून ही पालखी जी आहे हे हिंगणा पोलीस स्टेशनच्या बाजूला असलेले सेवालाल महाराजांचं मंदिर आहे या ठिकाणी हे पालखीचं विसर्जन करण्यात आलं होतं आणि त्याच ठिकाणी भक्तांसाठी आणि उपस्थितांसाठी महाप्रसादाचं जे आहे ते आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला सर्वच राजकीय पुढारी या ठिकाणी उपस्थित झाले होते. जिल्हा परिषद सदस्य दिनेश बंग यांनी सुद्धा ह्या पालखीमध्ये सहभाग नोंदवला आणि यावेळेस जे आहेत कार्यक्रमाचे आयोजक जे होते तिथले कारभारी गणेश जाधव, बंडूजी चव्हाण, बाबूलाल राठोड, रवींद्र चव्हाण, विजय पवार, राजू चव्हाण, रोहित राठोड, विलास जाधव, विष्णू राठोड, शुक्रराम राठोड, नरेश पवार आणि निरंजन जाधव यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि मोठ्या संख्येने समाज बांधव या कार्यक्रमाला उपस्थित होते. आज आपण हिंगणा रायपूर या गावामध्ये आहोत आणि बंजारा समाजाचे आद्य दैवत ज्यांना म्हणले गेले असे सेवालाल महाराज यांची आज जयंती आहे आणि त्यानिमित्ताने हिंगणा रायपूरमध्ये समाजाच्या वतीने भव्य अशी महाराजांची पालखीमध्ये मिरवणूक काढण्यात आली. समाजाच्या वेशभूषेमध्ये महिला त्याच्यामध्ये सहभागी झाल्या होत्या आणि आज हा जे या ठिकाणी नंदी आहे, जे महाराज आहेत, हे आपल्याला या संदर्भात सांगतील की नेमकी सेवालाल महाराजांची जयंती आहे तुम्ही कशा पद्धतीने साजरी करता आणि त्याच्यामध्ये ह्या नंदीचं म्हणजे काय वैशिष्ट्य आहे. तर आपण आता जे महाराज आहेत, महाराज नाव सांगा, नाव सांगा तुमचं.
सुखराम राठोड.
राठोडजी काय सांगा, आज तुम्ही तुमच्या भाषेत बोलली तरी चालते, सांगा. आज सेवालाल महाराजांची जयंती साजरी करण्यात आली आणि त्याच्यामध्ये नेमका नंदी असतेच.
हा, गराशा.
बरं, हां बोला तुम्ही बोला आता सांगा.
आपल्या नंदी असते. हा, तर गराशा रेवच न यमे આપણે गोरमाटी म्हणजे आपण खास कोण काही आपण खास हीच गराशा महाराज कोण काही हा
इकडे याच्याकडे पहा. तुम्ही यांना सांगा, त्यांना सांगा.
तर सेवालाल महाराज राज जयंतीचं वरबद्दल हम कोण दरवर्ष 5 वर्षाशी 10 वर्षाशी गराशान हलकीशी मोठो करणार के आणि पार रेली घुमावाचा आणि खास कोण काही महाराज असो वर येशीच चालत.
सेवालाल महाराज
गराशा साक्षात हेच मार्ग केणे जय सेवा.
साक्षांचा हमारो आणि हर टांडे गराशा राहतात, हर टांडे राहतात.
जय सेवालाल.
हां, तर बऱ्याच लोकांना हे जे भाषा आहे गोरमाटी भाषा ज्याला म्हणतात ते समजणार नाही. तर आता आपण यांच्याकडून मराठीमध्ये समजून घेऊया की यांनी गराशाचे शब्द वापरलेला आहे आणि महाराज जयंती नेमकी कशा पद्धतीने साजरी करतात. भाऊ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव गणेश विठोबाजी जाधव आहे. मी हिंगणा पोलीस स्टेशनच्या रायपूर वार्ड नंबर 5मध्ये राहतो आणि त्यानिमित्त आज आमची सेवालाल महाराजांची जयंती होती. हरवर्षीप्रमाणे आम्ही साजरी केली जाते आणि मिरवणूक जशी आमची पालखी मंदिरापासून म्हणजे वार्ड नंबर 5मधून ते मिरवणूक काढल्या जाते. त्यानिमित्ताने आमच्यावाला त्या सेवालाल महाराजाचं दैवातमध्ये म्हणजे कुटुंबामध्ये म्हणजे एक आमचा म्हणजे गराशा म्हणून एक नाव ठेवलेले गेलेले आहे. त्या निमित्ताने तो आमच्या याच्यामध्ये तो एक आपल्या मराठीमध्ये आपण सांड म्हणतो.
बरं, हां हां.
नंदी नंदी
हां, तर आम्ही आमच्या याच्यामध्ये आम्ही त्याला गराशा म्हणतो, त्याले नंदीले नंदी आहे हा मराठीमध्ये नंदी म्हणते, आम्ही गराशा म्हणतो त्यांना. या निमित्ताने आम्ही आमच्या सेवालालच्या पालखी निमित्ताने आम्ही त्यांना पालखी सजवण्यात येते आमच्या.
सजवण्यात येते, सजायला येते,
आणि प्रत्येक पालखीमध्ये म्हणजे असतेच ते.
हां, हर असतेच हर हर पालखीच्या इकडे
असतेच. हो,
मग याच्या मागचं नेमकं
म्हणजे हर वस्तीमध्ये समजा आता आम्ही इकडं हर पालखी मागे आम्ही त्याला मिरवणूकसोबत आम्ही घुमवतो. बाकी ठिकाणी हर ठिकाणी राहते गावामध्ये, पण ते तेवढं सजावट नाही करत. पण आपली सिटीची लोकांना गराशाला आम्ही नंदीला आम्ही मिरवणूकमध्ये आम्ही सहभागी घेतो.
मग याच्या मागचं कारण म्हणजे आख्यायिका काय आहे की नेमकी हे ठेवणं म्हणजे काय विषय आहे हा?
हा विषय आहे म्हणजे हा सेवालाल बापूपासून तर त्याच्यावाला परमपूज्यपासून ते त्यांच्यावाला म्हणजे त्यांच्या जन्माकुडीपासून त्यांच्यावाला हा म्हणजे नंदी त्यांचा पोषण्याचा म्हणजे गुरांचा मोठा भाग होता त्यांच्यावाला.
परंपरा.
बिलकुल, बरं.
त्या अतस्थितीमध्ये यांच्या याच्यामध्ये त्यांचा जन्मस्थान म्हणजे निदान याच कुळामध्ये होऊन गेला आहे त्याच्यावाला. म्हणून त्या निमित्ताने आमच्या हर देवस्थानासमोर पहिले त्यांची पूजा केली जाते आमच्या.